नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ऑर्गॅनिक माऊथ फ्रेशनर किंवा आयुर्वेदिक मुखवास. चला तर बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आणि तो कसा तयार करायचा. आता आपण मुख्य रेसिपीला सुरुवात करतोय. त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, गॅस चालू करते. आता ह्यामध्ये मी घालणार आहे शंभर ग्रॅम बडीशेप. दोन प्रकारच्या बडीशेप मिळतात, ही थोडीशी जाड असते आणि दुसरी एक बारीक असते. ही बडीशेप थोडीशी तुरट चवीची असते आणि दुसरी असते ती गोड असते. आपण दोन्ही घेणार आहोत. ही मी शंभर ग्रॅम बडीशेप व्यवस्थित निवडून घेतलेली आहे स्वच्छ करून, आणि आता मी ती भाजून घेणार आहे. आपल्या जेवणानंतर बडीशेप रोज खावी असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे, कारण बडीशेप हे शरीरातला वात कमी करतं, पोटाच्या तक्रारी कमी करते, म्हणून रोज बडीशेप खायला सांगितली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि हे असं मी भाजून घेते सगळं व्यवस्थित. मीडियम फ्लेमवर सतत हलवत बडीशेप भाजायची, म्हणजे सगळीकडनं सारखी भाजली जाते. खूप काळी होईपर्यंत किंवा करपेपर्यंत भाजायची नाहीये. त्याचा असा वास यायला लागला, ॲरोमा ज्याला म्हणतात तसं बडीशेप भाजल्याचा एक छान असा मस्त खमंग वास येतो. तो यायला लागला की मग आपण बडीशेप भाजायचं थांबवणार आहोत. आता ह्याचा चटचट असा आवाज यायला लागलाय, म्हणजे फार फार तर दोन मिनिट आपण हे भाजून घेतली, दोन ते तीन मिनिट, फार नाही. बडीशेप जास्त भाजली गेली तर कडवट लागते, म्हणून फार भाजायची नाही. हे आता ही भाजून झाली, मी एका बाउलमध्ये हे काढून घेते. गॅस बारीक केलाय. हे पहा, मी आता ही एका बाउलमध्ये काढून घेते. आता पुढचा इन्ग्रेडियंट आहे ही आपली दुसरी छोटी बडीशेप, ज्याला काश्मीरी बडीशेप पण म्हणतात. ही गोडसर चवीची असते आणि ह्यामध्येच मी घालणार आहे चार ते पाच हिरवी वेलची भाजताना घालायची. वेलची हे पित्त कमी करते, त्यामुळं थोडीशीच घालायची, फार नाही. आणि माउथ फ्रेशनर म्हणून पण वेलची काम करते.
ही अगदी बारीक बडीशेप आहे, जरा गोडसर चव असते. ही भाजायला फार वेळ लागत नाही, पटकन करपती. अगदी एखाद मिनिट ही आपण भाजून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर एखाद्या मिनिट भाजून घ्यायची. आता ही भाजून झाली आहे, मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपला पुढचा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे ओवा. पन्नास ग्रॅम ओवा घेतलेला आहे. दोन्ही बडीशेप शंभर शंभर ग्रॅम घेतल्या आणि ओवा पन्नास ग्रॅम घेतला. ओवा पण फार भाजायचा नाहीये, अगदी त्याच्यातलं फक्त मॉइश्चर कमी होईल इतपतच. सगळ्या गोष्टी व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहेत. दोन्ही बडीशेप निवडून घेतली आहे, ओवा निवडून घेतलाय. ओवा हा पचनाच्या तक्रारी दूर करण्यासाठी खाल्ला जातो, पण बऱ्याच जणांना नुसता ओवा खायला आवडत नाही, का तर तो तिखट लागतो म्हणून. म्हणून सुपारीतच घातला तर लहान मुलं सुद्धा अगदी व्यवस्थित खातात. आणि ही सुपारी लहान मुलांना सुद्धा आपण देऊ शकतो, कारण ही सुपारी विरहित सुपारी आहे. यामध्ये आपण कुठेही सुपारी घातलेली नाहीये. मग तुम्ही ह्याला मुखवास म्हणा, माऊथ फ्रेशनर म्हणा किंवा सुपारी विरहित सुपारी म्हणा. अगदी ओवा पण एखाद मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे, कारण ओवा पटकन करपतो आणि करपला की तो कडू लागतो आणि त्यातला ॲरोमा सगळा निघून जातो करपला की. हे पहा, असं हाताला जस्ट गरम लागलं की लगेच ओवा एका बाउलमध्ये मी काढून घेते, फार भाजायचं नाहीये. आता ह्यानंतर आपण घेणार आहोत शंभर ग्रॅम धना डाळ. धना डाळ पण मंद आचेवर भाजायची, कुरकुरीत होईल इतपत. धना डाळ ही पण एक उत्तम माऊथ फ्रेशनर आहे. म्हणजे अगदी सांगायचं तर बऱ्याचदा आपलं कच्चा कांदा वगैरे खायला खाण्यात आला की तोंडाला कांद्याचा वास येतो, तो जाण्यासाठी जर आपण धना डाळ खाल्ली तर तोंडाचा वास जातो, लगेच तोंडाचा वास जातो. म्हणजे धना डाळ हे एक उत्तम माउथ माउथ फ्रेशनर आहे.
दोन्ही जेवणानंतर फक्त एक चमचा जर हा मुखवास आपण खाल्ला तर वात, पित्त आणि कफ ह्या सगळ्यावर आपल्याला याचा उपयोग होतो. आऊचा खाऊ ह्या यूट्यूब चॅनलला जे काही मी पदार्थ दाखवते ते तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धना डाळ सुद्धा अशी बघायची हाताने, हाताला चटका बसतोय असं वाटलं की ही काढून घ्यायची, तेवढ्या ह्याच्यावरती व्यवस्थित कुरकुरीत होती. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी पुढचा इन्ग्रेडियंट घेते ते म्हणजे पांढरे तीळ. अगदी थोडे घ्यायचे, म्हणजे पंचवीस ग्रॅमच, जास्ती नाही घ्यायचे. तीळ काय करतं, आपली हाडं बळकट करतं, त्वचा मऊ राहण्यासाठी मदत होतं, केसांच्या तक्रारी दूर करतं, म्हणून पण ते फार खायचे नसतात, उष्ण असतं, म्हणून ह्या सगळ्या ह्याच्यात मिळून मी पन्नास ग्रॅम फक्त घालणार आहे, जे की रोज थोडेसे जरी तीळ आपल्या पोटात गेले तरी आपल्याला त्याचे फायदे मिळतात. हे मी अनपॉलिश तीळ तीळ घेतलेले आहेत, तुम्हाला पॉलिश केलेले घ्यायचे असतील तरी तुम्ही घेऊ शकता. तीळ सुद्धा मंद गॅसवर सतत हलवत भाजायचे, ते चटचट उडायला लागले की मग काढायचे, तोपर्यंत नाही. आता हा जो मुखवास आहे तर आपण अगदी पाच वर्षाच्या मुलांपासून सगळ्यांना देऊ शकतो, त्यामुळं घरात अगदी हवाच असा हा मुखवास तुम्हीही करा आणि आवडला तर आपल्या मैत्रिणींना पण सांगा. त्यासाठी माझं चॅनल शेअर करा आणि मैत्रिणींना ते सबस्क्राईब करायला सांगा. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी वेगळे वेगळे भाजून घेतलेत, कारण प्रत्येकाला भाजण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो वेगळा वेगळा आहे. सगळे एकत्र भाजले तर काही करपतात, काही कच्चे राहतात, म्हणून प्रत्येक इन्ग्रेडियंट्स हा वेगळा भाजायचा आहे आणि काढून ठेवताना पण वेगळा काढून ठेवायचा आहे, कारण पुढची प्रोसिजर प्रत्येकाची वेगळी. हे आता तीळ माझे भाजले गेलेत, मी हे एका बाउलमध्ये काढून ठेवतेय. छान फुगलेत तीळ. आता पुढचा इन्ग्रेडियंट्स आपला आहे खोबरं. खोबरं मी जरा मिक्सरमधनं बारीक करून घेतलंय, थोडंसं भरड आहे, ते नंतर परत आपण मिक्सरमधनं काढणार आहे तेव्हा बारीक होईल.
खोबरं पण मंद गॅसवर सतत हलवत भाजायचं आहे. खोबऱ्यामुळं काय होतं, आपले जॉईंट्स चांगले होतात, केसांना पोषण मिळतं, स्किन चांगली राहते. म्हणून रोज थोडंसं खोबरं खाण्यात आलं पाहिजे. मग असं नुसतं खोबरं खाल्लं जातच असं काही नाही, म्हणून आपण हे ह्या मुखवासमध्ये घालणार आहे. दुसरं म्हणजे बऱ्याचदा काय होतं की ओव्याचा खूप तिखटपणा जर असेल तर तो तिखटपणा कमी करायचं काम खोबरं करतं. किंवा बऱ्याच जणांना पावडर फॉर्ममधली सुपारी खाल्ली की ठसका लागतो, तर खोबरं घातलं त्यामध्ये की तो ठसका लागत नाही, म्हणून थोडंसं खोबरं घालायचं त्यामध्ये. मी जे काही पदार्थ तुम्हाला दाखवते त्याचा नवीन नवीन पदार्थ जे काही यूट्यूबच्या माझ्या चॅनलवर मी अपलोड करणार आहे ते त्याचं नोटिफिकेशन जर तुमच्यापर्यंत यावं असं तुम्हाला वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपी अपलोड केली की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तो पदार्थ करून बघता येईल. मी हे जे पदार्थ करते तेव्हा काही छोटे छोटे टिप्स सांगत असते, मग त्या टिप्स जर तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे प्रत्येक स्टेपला मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स देते त्या तुम्हाला कळतील. हे पाहता, हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. खोबरं फार करपवायचं नाही बरं का, मग त्याचा रंग पण बदलतो. आता मी गॅस बंद केलाय हां, आणि ही कढई जेवढी गरम आहे ना तेवढ्या त्या गरम हीटवरच आपण आपला पुढचा इन्ग्रेडियंट भाजणार आहोत. भाजणार म्हणजे खूप भाजायचं नाहीये, जस्ट त्यातलं मॉइश्चर काढून टाकायचं आहे. ते आहे ज्येष्ठमध पूड आणि सुंठ पूड. ज्येष्ठमध आणि सुंठ हे दोन्हीही कफ कमी करण्यासाठी आपल्याकडं वापरले जातात. आयुर्वेदामध्ये कफ कमी करण्यासाठी किंवा खोकला जर असेल तर तो खोकला कमी होण्यासाठी ज्येष्ठमध खायला सांगितलेली आहे. तर आता गॅस बंद केल्यानंतर ह्या कढईचा जेवढा गरमपणा आहे तेवढ्यातच मी ही ज्येष्ठमध पावडर टाकते. ही पन्नास ग्रॅम ज्येष्ठमध पावडर मी घेतलेली आहे आणि फक्त पंचवीस ग्रॅम सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ सुद्धा शरीरातला अतिरिक्त कफ ज्याला म्हणतात तो कमी करण्याचं काम ज्येष्ठमध आणि सुंठ सुंठ करतं. हे जर तुम्ही गॅसची फ्लेम चालू करून पावडर भाजली तर पावडर सगळी करपेल. आपल्याला ती करपवायची पण नाहीये, पण त्यातलं जे काही मॉइश्चर असेल ते फक्त काढून टाकायचंय. म्हणून आपण गॅस बंद करून कढईचा जेवढा गरमपणा आहे तेवढ्यावरच ती भाजणार आहे.
तेवढ्या त्या हीटवर सुद्धा ही पावडर व्यवस्थित गरम झाली आहे आणि मोकळी झाली आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते आणि आता आपण परत वीस मिनिटांनी पुढची प्रोसिजर बघणार आहोत, कारण हे जे सगळे भाजून घेतलेले पदार्थ आहेत हे गार झाले पाहिजेत आणि मग आपण ते मिक्सरमधनं काढणार आहोत. पण सगळे पदार्थ मिक्सरला लावायचे नाहीयेत, त्यातले ठराविकच पदार्थ आपण मिक्सरला लावणार आहोत. म्हणून पुढची प्रोसिजर आपण वीस मिनिटांनी करणार आहोत, जेणेकरून हे पदार्थ गार झाले की मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतील. हे पहा, आता पुढची प्रोसिजर आपण बघणार आहोत. साधारण अर्धा तास झालेला आहे, भाजून घेतलेले सगळे जिन्नस आपले गार झालेले. आता मी हे जी ज्येष्ठमध पावडर होती ही आधी एका मोठ्या कुंड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर ह्या ज्या दोन बडीशेप आपण घेतल्या होत्या, जाड बडीशेप आणि बारीक बडीशेप आणि ओवा, तर हे सगळं आपण शंभर शंभर ग्रॅम घेतलं होतं. त्याचं निम्म निम्म सगळं मी मिक्सरमधनं भरड काढली, अगदी एकदम पावडर पण नाही केली, भरड काढली. आता त्यामध्ये आपण ह्या उरलेली ही बडीशेप घालणार आहोत. बडीशेप जेव्हा मिक्सरमधनं काढली तेव्हाच मी त्यामध्ये वेलची पण मिक्सरमधनं काढून घेतली. म्हणजे आता ही निम्मी बडीशेप मिक्सरमधनं भरड काढली आणि निम्मी तशीच अख्खी ठेवली. तुम्हाला हवं तर तुम्ही सगळी मिक्सरमधनं काढली, म्हणजे घरात जर ज्येष्ठ नागरिक असतील, चावायला प्रॉब्लेम आहे, तर सगळीच बडीशेप आणि ओवा तुम्ही मिक्सरमधनं काढलं भरड तरी चालणार आहे. हा घालती ओवा, ही भाजून ठेवलेली धनाडाळ, हे सगळे कुरकुरीत झालेले छान. तीळ सुद्धा अख्खेच घालणार आहोत. तीळ हे असे मधनं मधनं चावायला छान वाटतात. आता ह्यामध्ये मी घालणार आहे एक चमचा साधारणपणे काळं मीठ, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तुम्हाला जर आवडत असेल ह्यात तर तुम्ही बडीशेप जेव्हा मिक्सरमधनं काढता तेव्हाच साधी साखर किंवा खडी साखर घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि हे जे खोबरं आहे हे पण मी पुन्हा एकदा मिक्सरमधनं काढलंय, हे घालणार आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स हातानेच छान मिक्स करायचे आहेत, चमच्यानी वगैरे ते नीट मिक्स होत नाही, म्हणून हातानेच छान मिक्स करायचे, म्हणजे जे मीठ आहे ते आणि भाजलेल्या खोबऱ्याचे जे थोडासा तेलकटपणा जो असतो त्यांनी ही ह्याला वेगळा छान रंग येतो आणि चव पण छान येते. हा अगदी औषधी मुखवास आहे. दोन्ही जेवणानंतर एक एक चमचा खाल्ला तरी आपल्याला खूप फायदेशीर आहे. मग अशी या वस्तू भाजून घेताना मी तुम्हाला सांगितलंच की वात, पित्त, कफ या तिन्हीलाही उपयुक्त असा हा मुखवास आहे. हे आता हे व्यवस्थित कालवून झालंय. आपण जेव्हा मिक्सरमधनं एखादा पदार्थ काढतो तर ते मिक्सरच्या हीटमुळे सुद्धा पदार्थ थोडासा गरम होतो, म्हणून हे लगेच बरणीत भरायचं नाहीये, एक दहा मिनिटं असंच ठेवायचंय आणि मग बरणीत भरणार आहोत. आऊच्या आऊचा खाऊ ह्या चॅनलवर जे पदार्थ दाखवले जातात ते एकदा नक्की करून बघा, कमेंट द्या आणि माझं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. आऊचा खाऊ खा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, निरोगी रहा, आनंदी रहा.